मिनिट रुको.
अल्लाह मेरे कैसे मुझे नको थोडं
अहो 2 मिनिट रुको. दोन. नमस्कार मित्रांनो, बीइंग ह्युमन बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीने माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण आहोत सोलापूरमध्ये. तर सोलापूरमध्ये असणाऱ्या बेवारस बेघर लोकांना आज माणूस म्हणून एक हात मदतीचा आपण करणार आहोत. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे लोक रोडवर बसलेले आहेत, तर ह्या लोकांचे जे सध्याची परिस्थिती आहे, कपडे मळलेले आहेत, केसात घाण आहे, अंगाची उन्हामुळे दुर्गंध सुटलेली आहे. तर जेणेकरून ह्या उन्हाच्या कचाट्यात हायजेनिक होऊन अंगाचा घाण वास येऊन त्यांना आजारी पडण्याची वेळ येऊ शकते. त्यामुळं आपण जे आपलं प्रकल्प आहे की या लोकांना माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्याचा, म्हणजे यांची दाढी कटिंग करणं असेल, त्यांना आंघोळ घालणं असेल, जेणेकरून यांचं आयुष्य वाढेल. सध्या तर आपण तेच करू शकतो, कारण महाराष्ट्रात मनोरुग्णासाठी आजपर्यंत आश्रम झालेला नाही. ते आश्रम आपण उभा करण्याचा प्रयत्न करतो आणि आश्रम उभा करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. तर महाराष्ट्रातलं पहिलंच बेघर बेवारस मनोरुग्णाचा आश्रम उभा करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. यथाशक्ती मदत करा आणि तुम्हाला डायरेक्ट आम्हाला भेटून मदत करायची असेल तर स्क्रीनवर दिसणाऱ्या नंबरला कॉन्टॅक्ट करा, मला कॉल करा, मी स्वतः तुमच्याशी बोलेल आणि आपण नक्कीच या लोकांना आधार देण्यासाठी एक आश्रम उभा करू तुमच्या मदतीनं. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, चॅनल आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या इकडं कडाला.
नको नको जाऊ नको.
अहो 2 मिनिटं ऐका. अहो
अरे आमचं घर बी इथं
थांब, 2 मिनिट, 2 मिनिट थांब, 2 मिनिट थांब. कुठं आहे घर तुमचं? मी थांबा, मी तुम्हाला नाव काय तुमचं?
अब्दुल लतीफ.
काय म्हणताय?
अब्दुल लतीफ.
अब्दुल लतीफ.
इथं आहे घर माझं, खाली
कुठं घर आहे तुमचं? मी काय म्हणतो ऐका की.
जातो की नको नको.
अहो 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं ऐका, 2 मिनिट, अहो 2 मिनिट, 2 मिनिटं ऐका.
हो सोडा हो हो
अहो 2 मिनिटं गडबड करू नका, ऐका.
का करा का करा
अहो मी तुमची दाढी कटिंग करू, दाढी कटिंग करू आणि नवीन कपडे देतो तुम्हाला.
हा नको ना नको नको.
ऐका तुम्ही.
हो मी जातो की कटिंग करायला.
अहो 2 मिनिट, अहो
ते करू की आपण कटिंग.
नको नको.
ऐका 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका हो.
हो नको. हो, तुम्हाला पाय पडू का?
अहो 2 मिनिटं ऐका,
हो, पाय पडतो. आमच्या आमच्या घरात करतो हो, आम्ही करतो.
हे जरे
2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं थांबा हो.
होय करतो. हो अम्मा.
इकडे बघा, 2 मिनिटं थांबा, काय करू नको हो का.
हो, हो, पाय पडतो तुमचे.
मी काय अहो 2 मिनिटं थांब.
हो, आम्ही आमच्या खिशात आहे करणार का?
मी काय अहो मी काय म्हणतोय तुम्हाला, 2 मिनिटं ऐका.
हां हां.
तुमची दाढी कटिंग करू,
दाढी कटिंग करू आणि जावा.
नको नको, करतो आम्ही जाऊन.
दुसरे कपडे, ते कपडे तुमचे जे अंगावर आहेत, ही तुमच्या अंगावरचे कपडे घाण आहेत.
हो, नाही करतो जाऊन. नाही नाही, करतो हो, करतो हो.
कपडे घाण आहे ते बदलू आपण.
आमच्या जाऊया किती.
अहो 2 मिनिटं थांबा,
हा.
अहो, कपडे बदला, ते घाण झाले.
ओ मामा.
या इकडं. अहो मामू आपलंच
मामा आहे ओळखीचा, या इकडं.
त्यात त्यात इधर या लोगों में तकलीफ दे
आहे.
हे काढ बाया, चल मशीन आहे.
रहे. ओ त्यात त्यात नको नको.
कपडे दे रे कपडे, तुमको कपडे दे रे कपडे.
ओ नको, हो द्या.
हे बाया मशीन.
आओ इधर, कपडे दे आता, कपडे.
हो नको.
आओ इधर, आओ इधर, आओ इधर.
हो देतो, ठहरो हो, ठहरो हो, ऐसे कर रहे.
चल मैं आओ.
ए प्यार, ए म्हणजे लोग तकलीफ दे रहे.
आओ, कपड़े दे रहे तुमको, कुछ नहीं कर रहे.
बैठो या, बैठो बैठो नीचे.
नहीं दुकान सब नको लोग आगे.
नको.
आओ इधर, यहाँ पे बैठो, तुमको दूसरे कपड़े दे रहा, दूसरा कोई टेंशन मत लो तुम.
या, बैठो बैठो.
बैठो नीचे, बैठो नीचे. देखो सर में पूरा गंदा है आपकी. हाथ हाथ मत लगाओ,
क्या कठीण नको.
हात मत लावा.
कटिंग करना पड़ती है.
ए, नको नको. हा कठीण नाही हो, कठीण नको हो, तू हे अल्लाह, या कैसी मुसीबत है अल्लाह, ए अल्लाह मेरे कैसी मुसीबत है.
तो बैठो, 2 मिनट रुको, 2 मिनट रुको. आओ,
कठीण नको हो, थोडं ए, ए, ए अम्मा, ए अजय
2 मिनट रुको, 2 मिनट रुको, गड़बड़ मत करो, रुको,
दर बाया, कर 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 कर.
प्यार, ए प्यार, ये लोग कैसे तकलीफ दे रहे मुझे.
तकलीफ नहीं दे रहे, रुको, हाथ मत लगाओ, रुको,
ए ए ए प्याज.
हाथ मत लगाओ.
कर कर कर.
ए ए थोडं हातात थोडं हो नाही.
काढू घ्या, मुंह बंद करो. अहो पोचने का है?
क्या नहीं होता, बैठो.
अहो कपड़ा है, ऐसे की कर लगे?
कपड़ा है वो.
नको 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 छोड़.
आओ भाई गड़बड़ करो, कपड़ा देखो गंदा, इधर देखो,
नको,
बैठो यार नीचे.
इधर देखो, इधर देखो,
बस बस थोड़ा.
देखो गहन के पीछे.
इधर देखो, ये क्या है ये?
नको.
ओ ठहरो, उन कपड़ा से अच्छा पोछ रहे तुम्हारे को. अरे क्या नहीं कर रहे हो ना, अच्छा पोछ रहे चीज पोछे दे, सब गंदा वेले पोछ रहे हो ना, अच्छा तुम्हारे कुछ अच्छा कर रहे हैं है ना.
आओ पोचें दे, गंदा व्हायला मोह.
बस
थोड़ा वैसा क्या मत समझो, तुम अच्छा तुम्हारे के लिए कर रहे हो.
वो पंप पड़ता तुम्हारे.
रहने दे, रहने दे.
रहते हो
आओ दो दो,
नहीं, काम अच्छा करो.
रहते हो ना, अच्छा काम कर रहे हैं, तुम्हारे तबीयत अच्छा होना कर को.
क्या करो?
शर्ट काढो, निकालो,
निकालो निकालो निकालो, कपड़े देता दूसरा.
कपड़े कपड़े लाता है.
दूसरा देते बोलते कपड़े.
आप पहले ये काढो ना.
आओ है सब है, देखो ये कत्ता गंदा है, देखो तुम्हारे से
लगता है कपड़े कहाँ लो.
आए वो कपड़े उनके पास आए, मैं हूँ ठहरो, तुम काढो
देता 2 मिनट. पाव देखो, उधर बैठो तो पाव देखो, तुम्हारे पाव पोछे बैठो,
बैठो बैठो, नीचे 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 बैठो.
कौन दिखाओ, हाँ, वो भी दिखाओ तो ना अच्छा कर रहे हो तुम क्या.
बैठो नीचे, बैठो बैठो नीचे, बैठो बैठो, डरो मत तुम.
अरे हल्लो हल्लो बैठो, हल्लो बैठो. हाँ हाँ, ठहरो, क्या नहीं कर रहे हो.
पाव दो, पाव आगे लो.
हाँ, कौन अकेले हो? हाँ, वो सब पूरा अच्छा पहुंच के तुम्हारे को अच्छा कर रहे हैं. हाँ, देखो कितना गंदा है वो सब पाँव गया उनके.
मैं अभी धोखा वो मस्जिद
नहीं नहीं, ठीक है ठीक है, उन अच्छा करते हैं उनके संस्था है.
में धोखा मैं
मस्जिद में आता तुम खान कैसा लिए
देखो रहते रहते पहुंचे थे, क्या नहीं कर रहे, पहुंचे थे.
हाँ वो हाथ नीचे करो, क्या नहीं होता.
हाँ, पहुंचे थे पहुंचे थे.
जा कपड़े लेके तुम
ठहरो, ऐसे क्यों भाग रहे तुम?
अच्छे काम कर रहे हैं हम तो भाईजान.
तुम्हारे को अच्छा कर रहे तो तुम कपड़े उन अच्छे कपड़े दे रहे, ठहरो थोड़ा.
निकालो, ये देखो कितना गंदा है शर्ट तुम्हारा बदन पर का.
वो निकालो, देखो.
बोला कि
हम लोग अब इधर रखो, चिम्मी इधर मैं खड़ा नहीं है आना.
नाश्ता करे करने काय?
तेरे करता हूँ.
का कर नाश्ता?
चूसर का
लांदे नाश्ता.
हा नको नको, बस एक एक दाढी करे बस.
लांदे नाश्ता. डरने के लगे थे तुम हमको?
जाम ताकत ताकत नहीं हो काम.
अब हमें डरने क्या, तुम क्या करेंगे हमें?
काम छोड़ के चालू है और
वो हाथ को पानी पियो पहला, थोड़ा पानी पियो थोड़ा पहले. हलो हलो, भरले बाटली पियो. ला नाश्ता.
ज्योति में रहो.
खाते बाद में. थांब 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 थांब, एक मिनिट थांब.
गरम है अभी.
होय, गरम है थोड़ा, ज्यादा नहीं गरम.
खत्म.
कब खाते? बाद में खाते. एक नहीं वाला खाओ. खाओ रे, खुला.
गरम है.
गरम है, पानी पियो. नहीं, हाँ, बाद में खाओ, बाद में.
जो तो ठंड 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 होना.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे? काय पाहिजे? मित्रांनो, त्यांची दाढी कटिंग वगैरे सगळं झालेलं आहे, कपडे दिलेले आहेत. पण सुरुवातीला त्यांचा आपल्यावर विश्वास नव्हता, त्यामुळे त्यांनी आपल्याला नाव सांगितलं नाही, काय सांगितलं नाही. तर आता त्यांची आपण डिटेलमध्ये माहिती तुम्हाला देतो. नाव काय तुमचं?
लतीफ बेग, लतीफ बेग.
लतीफ बेग. मराठी बोलते की हिंदी?
मराठी बोलते, हिंदी बोलते.
बोलते. अच्छा, तो गांव कौन सा है आपका?
Solapur.
Solapur ही है. तो ऐसे रोड के साइड में रहने क्यों रहते इतनी गंदी हालत में?
काम बने बेकार वो करा है.
मतलब अभी आप जब हमने आपके पास आए थे, आपके बाल बड़े थे, कपड़े गंदे थे.
कहाँ हो?
अभी जो थोड़े देर पहले.
मैं यहाँ से जाता घर में.
काम क्या करते थे आप पहले?
चद्दर का, चद्दर फैक्ट्री को.
चादर फैक्ट्री.
हाँ, रमेश राठी.
अच्छा, चादर फैक्ट्री में काम करते थे. और आप पे ये टाइम क्यों आ गया?
हाँ,
इतने बुरी तरह हालत में जीने का टाइम क्यों आ गया?
मैंने काम जाने से आता था.
काम जाने से होगा ये सब.
हाँ, बेकार आने काम नहीं से.
अच्छा, तर मित्रांनो, हे एक मनोरुग्ण आहे, हे निष्पन्न झालेलं आहे. त्यांचं म्हणणं असं येते की चादर कंपनीत काम करत होते, बरोबर आहे?
हाँ सर,
चादर कंपनीत काम करत होते, फॅक्टरी आहे ना चादर सोलापूरमध्ये?
रमेश राठी इथं जनता कारखाना जनता क्षेत्र.
अच्छा, सोलापूरमध्ये. सोलापूरमध्ये सुप्रसिद्ध चादर आहे, तुम्हाला माहितच आहे. आणि त्या चादरच्या कारखान्यात ते काम करत होते, काम गेलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्यामुळे त्यांच्यावर बेरोजगारीची आणि उपासमारीची वेळ आली, बरोबर आहे?
तर त्यांचं जे आहे रोपडं पालटण्याचं काम आणि हायजेनिक होऊन आजारी न पडतील याची काळजी आपण नक्कीच घेतलेली आहे. आणि आपला जो महत्त्वाचा मेन मुद्दा आहे, Solapur जिल्हा असेल नाही तर पूर्ण महाराष्ट्र असेल, या ठिकाणी बेवारस लोकांची संख्या झपाट्याने वाढत आहे. बेवारस असतील, बेघर असतील, मनोरुग्ण असतील, तर या लोकांना आधार देण्याची, या लोकांना आश्रम उभा करण्याची काळाची गरज आहे आणि आश्रम उभा करण्यासाठी तुमच्या मदतीची गरज आहे. यथाशक्ती मदत करा, नक्कीच आश्रम आपण लवकरात लवकर उभा करू याची तुम्हाला गवाही देतो. आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा. चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.